नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपला 57 दिवसाचा हा प्लॉट आहे आणि 57 दिवसानंतर ह्या प्लॉटची तुम्ही कंडिशन बघू शकता. कॅनोपी, त्यानंतर वेलीचा हिरवापणा, ह्या सगळ्या तुम्हाला एकदम सुंदर आणि छान प्रकारे दिसून होईल. तर सांगायचं म्हणजे वेली एवढ्या चांगल्या आणि सुंदर ठेवायचं कारण हे आहे की फळाला साईज येण्यासाठी, फळाची क्वालिटी वाढवण्यासाठी आपल्याला जे पाला असतो, जी वेली असती, ही चांगली ठेवणं खूप गरजेचे असते. कारण जे अन्न पुरवण्याचं काम करत असतं हे वेलीतल्या पानं तयार करत असतात आणि तेच आपल्या फळांना देत असतात. त्यामुळं साईज आणि क्वालिटी आपली वाढत चालत असते. तर 57 दिवसानंतर आपण कुठेही पालाची क्वालिटी पिवळापणा येऊन नाही दिलं आहे. ज्या वेळेला जे लागत असेल ते आपण वेळोवेळी ह्या प्लॉटला देत गेलेलो आहे. त्यानंतर तुम्हाला मी साईजच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुम्हाला मी साईज दाखवतो. अशा प्रकारे आपल्याजवळ साईज आहे, एकदम छान आणि सुंदर प्रकारे तुम्हाला आपल्याकडं साईज दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, 57 दिवसाचा हा प्लॉट आहे. 57 दिवसानंतर ह्या प्लॉटची कंडिशन आणि साईजच्या बाबतीत तुमचं काय मत आहे काय नाही हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर सांगायचं म्हणजे आज आपण याला साईजसाठी अजून खत दिलेलं आहे. ते कोणतं दिलं आहे कोणतं नाही मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा प्रकारे साईज आहे. साईज तुम्हाला कशी वाटते कशी नाही हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर शेतकरी मित्रांनो, ह्याला आपण 05234 14,000 रोपाच्या हिशोबाने घेतलेलं आहे. त्याच्यासोबतच मॅग्नेशियम घेतलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की 05234 हे साईज वाढवण्याचं चांगलंच काम करत असतं. आणि त्यानंतर आपण मॅग्नेशियमचं सांगायचं झालं म्हणजे मॅग्नेशियम हे त्या खताला अपटेक करायचं काम, त्यानंतर वेलीला हिरवापणा ठेवण्याचं काम, हे दोन्ही काम मॅग्नेशियमचं चांगल्या प्रकारे आणि सुंदर प्रकारे करत असतं. आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला चांगला त्याचा रिझल्ट मिळत आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आमुषा आहे तर आमुषा लक्षात घेता आपण स्प्रे पण आता ठरवली आहे. तर आपण एक चांगल्या कंपनीचं इमामॅक्टिन असो, त्यासोबतच एक बुरशीनाशक म्हणजेच सध्या 57 दिवसाचा प्लॉट आहे. खरबूजची साईज जवळपास 700 800 900 किलो KG आपलं ग्रामपर्यंत गेलेली आहे. हे सगळ्यात लक्षात ठेवून आपण भुरीचा ह्याच्यावर स्प्रे करणार आहोत सोबतच, कारण भुरी आता इथून पुढं डावणी येत नसते, इथून पुढं फक्त भुरी येत असते, करपा येत असतो. तर हे लक्षात घेऊन आपण एक चांगल्या प्रकारचं सॉलिड असं बुरशीनाशक घेणार आहोत. तुम्ही पण चांगल्या प्रकारे चांगल्या कंपनीचं बुरशीनाशक घ्या जे डावणीसाठी आणि करप्यासाठी काम करेन. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला आता सिलिकॉनची खूप गरज आहे, कारण सिलिकॉन हे सध्याच्या स्टेजला म्हणजेच काय होतं आहे, रात्री खूप थंडी येते, थंडी वाजते आहे, थंड होतं आहे सगळं वातावरण, त्यानंतर दिवसा चांगलंच ऊन तापतं आहे. तर हे लक्षात घेऊन प्लॉटची जी कंडिशन असते, जे आपली अन्न प्रक्रिया तयार करण्याचे जे वेलीचे गुणसूत्र असतात हे कुठं ना कुठं तरी बिघडत असतात, मागे पुढं होत असतात. तर ते सगळं मेंटेन करण्यासाठी आपण सिलिकॉनचा हात घेणार आहोत, जेणेकरून अन्न, थंडी आणि उष्णता ह्यांना मेंटेन ठेवण्यासाठी सिलिकॉन हे खूप चांगलं ऑप्शन आहे. त्याने आपला पाल्याचे जे अन्न तयार करण्याचे जे होल असतात बारीक बारीक, जे आपल्याला दिसून येत नाही, त्यांना चांगलं ठेवण्याचं आणि मेंटेन करण्याचं काम सिलिकॉन करत असतं. तर आपण ह्याच्या स्प्रेमध्ये एक आळीचं डावणी करपा आणि त्यानंतर एक सिलिकॉन असे चांगल्या कंपनीचे आपण औषध घेऊन याच्यावर आज स्प्रे करणार आहोत. तर आपल्या प्लॉटमध्ये कुठं आता गवत दिसायला लागलं आहे. मी दोन तीन बेड साफ केले, त्यानंतर एकदम छान आणि सुंदर प्रकारे दिसायला लागले. तर आपण सगळे हे गवत आता काढून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉट तुम्हाला 57 दिवसात कसा वाटतोय कसा नाही, साईजच्या बाबतीत असो क्वालिटीच्या बाबतीत असो, हे नक्कीच मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले असेच दुसऱ्या प्लॉटचे असो किंवा असेच नवीन नवीन प्रयोग तुम्हाला दिसून येतील. तर भेटूया आपल्या लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला राम राम.